अमरावती शहरात महाविद्यालयीन परिसरात तर गर्दीच्या परिसरात अनेक कॅफे संचालकांनी शक्कल लढवून कॅफेच्या नावाने युवक युवतीकरिता स्पेशल बसण्याची जागा उपलब्ध करून अतिरिक्त पैसे कमविण्याच्या नादात लागले आहेत. हीच माहिती मिळताच शहर दामिनी पथकाने शनिवारी दुपारी अचानक धाडसत्र राबविले. साईनगरसह सातुर्णा परिसरातील कॅफेवर छापा टाकून अनेक जोडप्यांना ताब्यात घेतले. यात साईनगरातील फॅन्टॅसी कॅफे तर सातुर्णा परिसरातील कनेक्शन कॅफे या दोन कॅफेवर अचानक धाड टाकून धडक कारवाई केली. दोन्ही कॅफेतून चौदा तरुण तरुणींना ताब्यात घेऊन राजापेठ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. यात दामिनी पथकाच्या पोलीस निरीक्षक दीप्ती ब्राह्मणेसह पोलीस उपनिरीक्षक सुषमा आठवले यांच्या नेतृत्वात इतर महिला पोलिसांनी कारवाई केली. चौदा तरुण तरुणींच्या विरोधात प्रतिबंधक कारवाई करून यावेळी त्यांच्या नातेवाईकांना राजापेठ पोलीस स्टेशन बोलवून त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.